ही कामं करताना इंजिनिअरिंगने इस्टिमेट काढताना फार दूरचा विचार करून इस्टिमेट काढणं गरजेचं आहे. आजूबाजूची परिस्थिती पाहणं आणि इस्टिमेट तयार करताना आजूबाजूच्या लोकांना, तिथं नेहमी वागणाऱ्या शेतकऱ्यांना, लोकांना कडून माहिती घेऊन मग इथं कुठवर पाणी असतं, कसं पाणी असतं, काय असतं ही माहिती घेऊन मग इस्टिमेट कसे वाल बांधाय पाहिजे, काय काय करावं पाहिजे, हे कायमस्वरूपी कसं काम होईल. हे राव दर साल शासनाचा पैसा निसताच कायम खर्च होतो खर्च होतो. काम करायचं असं नाही, एकदाच करावं आणि ते व्यवस्थित करावं, हे माझं म्हणणे.
अधिकारी स्वतःच्या मनाने इस्टिमेट करतात, कागदोपत्री त्यांना इथला स्थानिक काही अंदाज नसतो. का पाण्याचा फ्लो कसा आहे, पाणी किती येते काय, त्यांच्या पद्धतीने इस्टिमेट करतात.
बघायला
ते चुकीचे स्थानिक लोकांना विचारात घेऊन परिस्थिती तिथली काय असती अतिवृष्टी झाल्यानंतर याचा विचार करून त्यांनी इस्टिमेट केलं पाहिजे.
बघायला येत नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट मनाने एस्टिमेट तयार करून डायरेक्ट एस्टिमेट येतं इथं. त्याच्यानंतर इथं स्थानिक स्थानिक माणसांना हा ऑफिसमध्ये बसून एस्टिमेट निघतात.
ऑफिसमध्ये बसून इस्टिमेट नाही पाहिजे.
इथं आल्यावरती त्यानंतर इथं आज शेजारचे जे शेतकरी आहे त्यांनी कोणाची जमीन जाते, कोणाचं काय जाते ते काय बघत नाही. पाण्या पाण्याचा प्रवाह किती आहे, पाणी येतंय किती, त्याचं काय हे नाही.
अ, अ, कधी आहे म्हणजे हे काम कधी चालू झालंय?
नुसता पूल बांधून उपयोग नाही.
हे साधारणतः मे महिन्यात चालू आहे.
त्या पुलाच्या बाजूची साईडच्या वाल
मे महिन्यात. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे नागरिकांचा आता?
नुसत्या पूल बांधायच्या आजूबाजूचे रस्ते वाहून जाईल आणि त्यांनी नुसता निधी टाकायचा, कामाचा बोऱ्या करायचा असं काम तर एकदाच चांगलं करावं.
नागरिकांचा प्रॉब्लेम काय नाही आहे, आता एस्टिमेटनुसार ही एक वॉल राहिली आणि तिकडची एक राहिली. त्यांचं म्हणणं आहे की हे जे नैसर्गिक पुराचं पाणी आहे, त्याच्यामुळे आमची जमीन कापली जाते, मग ती एक एक्स्ट्रा वॉल वाढून द्यावा अशी नागरिकांची विनंती आहे.
हा
आणि ही एक इकडची एक वॉल, पुराचं पाणी जे इकडे येतंय ना रस्त्याकडे, ती एक वॉल वाढवावी अशी नागरिकांची विनंती आहे.
कॉन्ट्रॅक्टर कुठला यांचा चिखले मला वाटतं, दुसरं कोण आहे
मग नागरिकांना विचारात घेऊन एस्टिमेट काढलं नव्हतं का?
कोकणे
ते नाही आपल्याला सांगता येणार.
तुम्हाला कोणी एस्टिमेट दिलंय? कुठल्या रावसाहेबांनी?
मेन कोण आहे? मेन आगळे.
पीडब्ल्यू डी
किती लाखाचं काम आहे?
हे साधारणतः तेहतीस लाखाचं काम आहे.
याची काय उंची एवढीच आहे काही?
हो, यांची एवढी
तर ग- ग्रामस्थांचं असं म्हणणं आलंय का ती उंची चुकीची झालेली आहे, व इकडे पाण्याचा फोर्स जो असेल तो जास्त असतो.
नाही नाही ग्रामस्थांचं म्हणणं ते नाही, तुम्ही नीट विचारा.
नाही नाही, ग्रामस्थांचं उंचीचं नाही म्हणणं.
ग्रामांचं म्हण पुलाच्या उंचीचं काय नाही, पुलाच्या उंची छान झालेली आहे, पूल छान झालाय, फक्त बाजूच्या ज्या साईड आहे
भिंती, संरक्षण भिंती.
संरक्षक भिंती आहे त्याचं काम
संरक्षण
संरक्षण भिंती
होणं महत्वाचं
भिंती,
घालून द्या असं
आहे.
पूल पूल चांगला छान
नागरिकांचं म्हणणं आहे.
मग संरक्षण
झालाय.
पुलाचं काय नाही विषय.
भिंतीचं नाही आहे का त्याच्यात?
हा
संरक्षण भिंतीचं नाही त्याच्यात?
नाही नाही, आहे ना शहरी बाजूने पण आता हे एक्स्ट्रा जे नैसर्गिक पुराचं जे पाणी येतंय ते एक्स्ट्रा भिंत घाला म्हणतात, जेणेकरून त्यांची शेती कापणार नाही पुरामुळे, असं त्यांचं म्हणणं.
पुलाची उंची बरोबर आहे, सगळं ठीक आहे, फक्त जे शेजारी किंवा संरक्षक भिंतीचा प्रश्न महत्वाचा आहे.
याचं वेगळं एस्टिमेट आहे आणि याचं वेगळं एस्टिमेट आहे.
हा हा तो वेगळा आहे.
तो वेगळा पूल.
दोन्ही वेगळे वेगळे.
दोन वेगळे कॉन्ट्रॅक्टर, इकडे वेगळे, तिकडे वेगळे.
त्या कॉन्ट्रॅक्टर.